नमस्कार मंडळी, आज आपण एक अतिशय सुंदर आणि भक्तिभावाने भरलेला विषय जाणून घेणार आहोत. गणपती बाप्पाला दुर्वा का प्रिय आहे? आपण नेहमी गणेश पूजेत मोदक, फळ, फुलं अर्पण करतोच, पण दुर्वा अर्पण करणं अत्यावश्यक मानलं जातात. पण प्रश्न असा की साध्या गवतासारख्या दिसणाऱ्या या दुर्वेला इतकं महत्त्व का आहे? चला तर मग सुरुवातीपासून समजून घेऊया. पुराणात एक राक्षस होता, अनलास अनलासूर नावाचा. तो इतकी भयंकर उष्णता निर्माण करायचा की देव, दानव आणि माणसं सगळे घाबरून जायचे. कोणालाही त्याच्यासमोर उभं राहता येईना. शेवटी सर्व देवांनी श्री गणेशाची शरणागती घेतली. गणपती बाप्पांनी अनलासुराचा सामना करण्यासाठी त्याला गिळून टाकलं. पण त्यांच्या पोटात अग्नितेज असल्यामुळे बाप्पांच्या पोटात प्रचंड जळजळ होऊ लागली. गणपती बाप्पा खूप त्रस्त झाले. तेव्हा ऋषीमुनींनी बाप्पाच्या मस्तकावर, सोंडेवर आणि पोटावरती दुर्वा ठेवली. दुर्वेच्या शीतल गुणांमुळे ती उष्णता शांत झाली आणि बाप्पांना आराम मिळाला. तेव्हापासून दुर्वा गणपतीला अत्यंत प्रिय झाली. त्यानंतर गणपती बाप्पांनी दुर्वेला आशीर्वाद दिला, तू कधीच संपणार नाही, जिथून तोडशील तिथून पुन्हा वाढशील. तुला माझ्या पूजेत नेहमी पहिले स्थान मिळेल. आणि त्याच क्षणी गणपती बाप्पांनी दुर्वेला आशीर्वाद दिला की तू माझ्या पूजेत सर्वोच्च मान मिळवशील आणि कधीही संपणार नाहीस. ही फक्त पौराणिक कथा नाही, तर आयुर्वेदा आयुर्वेदिक दृष्टीनेही दुर्वा खूप महत्त्वाची आहे. दुर्वा स्वभावाने थंड असते. ती शरीरातील उष्णता कमी करते, रक्त शुद्ध करते आणि संतुलन ठेवते. म्हणूनच ती शांती आणि स्थैर्य याचं प्रतीक मानली जाते. गणेश म्हणजे विघ्नहर्ता, संतुलन देणारा देव. जशी दुर्वा उष्णता कमी करते, तशीच गणेश आपलं दुःख आणि विघ्न कमी करतो. आता दुर्वेचा एक प्रतिकात्मक अर्थही आहे. दुर्वा ही साधी, सहज मिळणारी, जमिनीवर लवकर वाढणारी आणि सदाहरित असते. दुर्वा नेहमी वाढत राहते, म्हणून ती समृद्धी, दीर्घायुष्य आणि अक्षयत्वाचं प्रतीक मानली जाते. म्हणूनच गणपतीच्या पूजेत अत्यावश्यक मानली गेली. देवाला महागड्या वस्तू न देता साध्या शुद्ध भावनेने अर्पण केलेलंही प्रिय असतं. हा संदेश आपल्याला दुर्वा शिकवते. छोट्या छोट्या गोष्टींनीही देव प्रसन्न होतो. म्हणूनच ती नम्रता, समृद्धी आणि साधेपणाचं प्रतीक आहे. आता पाहूया दुर्वा योग्य पद्धतीने कशा अर्पण करायच्या. दुर्वा सकाळी सूर्योदयानंतर किंवा दुपारपर्यंत तोंड तोडाव्या. उजव्या हाताने मनात गणगणगणात बोते असा जप करत तोडा. घरात आणल्यावर त्या स्वच्छ पाण्याने धुवून टाका आणि ओलसर कापडात किंवा पाण्यात ठेवून द्या. पूजा करताना एकवीस दुर्वा अर्पण करायची परंपरा प्रचलित आहे. काही ठिकाणी तीन किंवा पाच पातीचा एक तुरा करून एकवीस तुरे अर्पण केले जातात. आपल्या घरची किंवा गुरुजींची परंपरा जशी आहे तशी पाळा. अर्पण करताना बाप्पाच्या मस्तकावर, सोंडेवर किंवा मोदकाजवळ दुर्वा ठेवा. दुर्वेचे टोक नेहमी दे देवाकडे राहील याची काळजी घ्या. त्यावेळी ओम गणगणपते नमा लंबोदराय नमा अशी मंत्रोच्चार करा आणि मनोभावे नावे घ्या. नंतर मोदक किंवा फळ नैवेद्य अर्पण करा. दीप लावा, आरती करा आणि प्रसाद वाटा. एकवीस दुर्वा का अर्पण करतात यालाही एक अर्थ आहे. पाच ज्ञानेंद्रिये, पाच कर्मेंद्रिये, पाच प्राण, पाच तन्मात्रा आणि मन मिळून एकवीस होतात. म्हणून एकवीस दुर्वा अर्पण करण्याची परंपरा आहे. काही ठिकाणी अकरा, एकवीस किंवा एकशे आठ दुर्वा अर्पण करतात. गणपती चतुर्थी, संकष्टी चतुर्थी, अंगारकी किंवा रोजच्या साध्या पूजेत कधीही दुर्वा अर्पण करता येतात. मात्र काही चुका टाळणं महत्त्वाचं आहे. सुकलेल्या किंवा पिवळ्या दुर्वा अर्पण करू नका. रात्री तोडलेला दुर्वा वापरू नका. पूजेनंतर दुर्वा पायाखाली पडणार नाहीत याची काळजी घ्या. त्या विसर्जनासाठी तुळशी काठी ठेवा. एखाद्या पवित्र झाडाजवळ ठेवाव्यात. मित्रांनो, दुर्वा म्हणजे फक्त गवत नाही, तर ती शीतलता, समृद्धी आणि नम्रतेचं प्रतीक आहे. अनलासुराच्या उष्णतेला जशी दुर्वेने शांतता दिली, तशीच आपल्या जीवनातील दुःख, ताप आणि तणाव गणेश भक्त दूर होतो. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, मित्रांबरोबर शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटमध्ये आम्हाला नक्की लिहा, तुमच्या घरी गणपती पूजेत दुर्वा अर्पण करण्याची कोणती परंपरा आहे. जय गणेश, जय गणराज, गणपती बाप्पा मोरया.